समाज माध्यमातून मैत्री करीत आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढत एका तरुणानं आपल्या तीन साथीदारांच्या मदतीने शिक्षकाला लुटण्याचा प्रकार बार्शी तालुक्यातील कोरफळे येथे घडलाय. दिवसाढवळ्या घडलेल्या या गुन्ह्याची नोंद बार्शी तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे. अण्णा मारुती वाघमारे, वय सेहेचाळीस, राहणार कोर्टी, तालुका पंढरपूर असे लुबाडणूक झालेल्या शिक्षकाचं नाव. ते पंढरपूर तालुक्यातील टाकळीजवळ आनंदनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक पदावर सेवेत आहेत. त्यांना पत्नीसह तीन अपत्य आहेत. वाघमारे यांना समाज माध्यमातून स्वाती भोसले नावाच्या तरुणीनं मैत्री केली आणि भ्रमणध्वनी आणि व्हॉट्सअप क्रमांक मागितला. नंतर चॅटिंग करून वाघमारे यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तिने कोरफळे, तालुका बार्शी येथे भेटण्यासाठी यायला सांगितलं. ते मोटारीतून मित्र संजय भगवान राऊत यांना सोबत घेऊन कोरफळे येथे आले. वाटेत स्वाती भोसले आणि वाघमारे यांच्या तीन चार वेळा व्हिडिओ कॉल झाले. कोरफळेजवळ आल्यानंतर स्वाती भोसले हिनं मित्राला तेथेच सोडून एकटेच भेटण्यासाठी येण्यास सांगितले. त्याप्रमाणे वाघमारे मोटार घेऊन एकटेच पुढे गेले असता स्नेहग्राम शाळेच्या पाठीमागे स्वाती भोसले हिची भेट झाली. वाघमारे यांनी तिला मोटारीत बसण्यास सांगितलं, परंतु त्याच क्षणी तिने इशारा करून तिघांना बोलवलं. या सर्वांनी वाघमारे यांच्या अंगातील बारा तोळे सोन्याचे दागिने, भ्रमणध्वनी आणि सत्तावीस हजारांची रोकड असा एकूण तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा ऐवज बेदम मारहाण करून लुटला.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.